Testing mic testing mic testing. नमस्कार, मी वैभव पवार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण आढावा घेतोय तो दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा. येत्या वीस मे तारखेला दिंडोरी मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्या अनुषंगाने या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर माकपकडून जे पी गावित यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी देखील अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. आपण या वणी शहरात आलेलो आहोत आणि वणी शहरामध्ये नागरिकांचा कल कुणाच्या बाजूने आहे, या वणी गावात वणीमध्ये हवा कुणाचे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपण आता आहोत या गॅरेजवाले आहेत. दादा, काय सांगाल, येत्या वीस मेला मतदान प्रक्रिया होत आहे, आपल्या दिंडोरी लोकसभेचा खासदार कोण पाहिजे?
अ, मला तर मतदानचं एवढं काही हे नाही, अनुभव नाही आहे, कारण की मी मुंबईला राहायचो. आता हां, मतदान आता कार्ड काढलं आहे मी आता सध्या.
तुमचं मतदान आहे ना इथं?
आता यावर्षी या या वर्षीपासून मतदान करणार आहे.
आता वीस तारखेला मतदान करणार आहात तुम्ही.
हो, करणार आहे. तर
आपल्या मतदारसंघात डॉक्टर भारती पवार उभे आहेत, भास्कर भगरे उभे आहेत, जे पी गावित आहेत, हरिश्चंद्र चव्हाण आहेत आणि अन्य उमेदवार आहेत.
हो.
तुम्ही कोणाकडे बघता?
अ, परत एकदा बोलता, सॉरी.
भारती पवार उभे आहेत, म्हणजे ज्या आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आहेत, मंत्री आहेत, तर एकीकडे महाविकास आघाडीकडून भगरे यांना उमेदवारी मिळालेली आहे, जे पी गावित आहेत, हरिश्चंद्र चव्हाण आहेत, काय कोणाला मतदान करणार?
अ, भगरे सरांना मी कदाचित अ, मतदान करू शकेल.
का भगरे सरच का?
त्यांच्याबद्दल थोडंफार ऐकलेलं आहे मी की चांगलं ते काम करतात, त्यासाठी मी.
भारतीताई तर या मतदारसंघाच्या खासदार आहेत, त्यांच्याबद्दल पण ऐकलं,
हां, त्यांच्याबद्दल पण ऐकलं आहे, पण आता त्यावेळेस डिसाईड करूया की कोणाला मतदान करायचं आहे, भगरे सर किंवा मॅडम.
भगरे सर का? पण दोघांपैकी आपल्याला एक चॉईस करायचं आहे ना.
हो, दोघांपैकी एक.
आता काय सांगा,
अ, आता तर कारण की आता तराजू कसा असतो अ, की इकडं तोललं का इकडं खाली होणार, इकडं तोललं का इकडं खाली होणार. तर
तुमचं मत कोणाला?
मॅडमला देईल किंवा सर भगरे सरांना.
नक्की कुणाला?
आता हे तर नाही सांगू शकत आता.
पण त्यांचे जे मत आहे हे तळ्यात मळ्यात आहे, नेमकं ताईंना देणार की गुरुजींना देणार? आपल्यासोबत हे काका आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका नमस्कार. काका कुठले तुम्ही?
वणी.
आपल्या मतदारसंघाची निवडणूक आहे, माहिती आहे तुम्हाला?
माहिती.
येत्या वीस तारखेला खासदार निवडणं म्हणजे खासदारकीसाठी मतदान होणार आहे.
हा,
काय तुम्हाला खासदार कोण हवाय?
जीवा पांडुगाई.
जीवा पांडू गावित का?
आमचा त्यांनी फायदा केला.
काय फायदा केला?
शेतीवाडी अतिक्रमणाचे याचे दिले त्यांनी. आज बी शेती करतो आम्ही, खातो.
हा हा हा
त्याच्यामुळं मग आम्ही तिकडंच हे करणार आहे.
जीवा गावित यांना तुम्ही मतदान करणार.
हा, जीवा पांडू गावित.
काय नाव काका तुम्ही?
बाळू विनायक लोखंडे.
काय करता तुम्ही?
शेती मोलमजुरी.
मोलमजुरी करता. तर काकांचं म्हणणं आहे जे जीवा पांडू गावित यांनी देखील उमेदवारी दाखल केलेली आहे, त्यांना मी मतदान करणार. आपण काही अजून नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आलो आहेत वणी शहरात आणि या वणी शहरातील नागरिकांचा कल कुणाच्या बाजूने, नागरिकांची पसंती नेमकी कुणाला? दादा एक मिनिट. दादा तुम्ही कुठले दादा? वणीचेच आहेत. आपल्याला खासदार निवडायचं आहे येत्या वीस तारखेला, कोणाला मतदान करणार?
भारतीताई प्रवीण पवार.
भारतीताईंना का?
ती येणार वरती भाजपची म्हणलं, म्हणून दुसरे निवडून काय करून देणार? तिथे मोदी येणार आहे ना केंद्रामध्ये,
तुम्हाला पंतप्रधान मोदी साहेब पाहिजे.
हो तो येणार आहे ना.
आपल्याला खासदार नेमकं कोण पाहिजे?
भारतीताई प्रवीण पवार
भारतीताईंना का मतदान करणार?
करील ती कामं आता पुढं. आता निर्यात बंदी त्यांनी उठवली, मग पुढचे कामं करील ती व्यवस्थित, असा अंदाज वाटतोय.
तुम्ही काय करता?
किराणा दुकान.
तर हे दादांचं म्हणणं, मी वरती पंतप्रधान म्हणून मोदी साहेब येणार आहेत, त्याच्यामुळे खासदार म्हणून आम्हाला भाजपच्याच उमेदवार भारतीताई यांना आम्ही पसंती देतो आहे. आपण आणखी काही युवकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत, इथल्या काही नागरिकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा निश्चितच आपण या ठिकाणी प्रयत्न करण्या करणार आहोत. जर वणीमध्ये आपण बघितलं तर या चौकामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी आई जगदंबे मातेचं मोठं सप्तशृंगी मातेचं मूळ रूप असलेलं जगदंबे मातेचं मंदिर आहे आणि त्या गावामध्ये आपण आलेलो आहोत. प्रबंधभूमीच्या माध्यमातून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जातोय आणि ह्या मतदारसंघामध्ये नेमकं जे मतदार आहेत यांचा कौल कुणाच्या बाजूने आहे? दादा एक मिनिट. हो दादा, आपण हे काका आहेत यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार. काका, तुम्ही कुठले?
वणीचेच आहे आम्ही.
आपल्याला खासदार म्हणून कोण अपेक्षित आहे?
खासदार भारतीताई पवार.
भारतीताई. का बरं?
कामं चांगले झालेले.
काय कामं गेले ताई?
रोडचे, इतर कामं, इतर समस्या, दवाखान्याचे बऱ्याच समस्या केलेल्या आहे.
हा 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 तुम्हाला पंतप्रधान म्हणून कोण हवंय?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
हं.
काकांचे देखील भावना आहे की पंतप्रधान म्हणून आम्हाला नरेंद्र मोदी पाहिजेत. दादा एक मिनिट, तुम्ही कुठले आहेत?
कनेरवाडी,
कन्हेरवाडी कुठं आलंय?
चांदवड तालुक्यात.
चांदवड तालुका म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आहे.
हां,
मग इकडे वणीला कशाला आले होते?
वणीला गडव जायला होतो. हं.
गडावर गेलेले होते. आपल्याला वीस तारखेला मतदान करायचं आहे, खासदार निवडून द्यायचं आहे. मतदान कोणाला करणार? काय नेमकं तुमच्या मनातील खासदार कोण आहे?
अं, हे भगरे साहेब, पंजाब.
भगरे साहेब. का बरं?
हा, कांद्याला भाव नाही. मोदी सर मोदी सरकारने असं केलं, एक रे एक दिवसात निर् निर्यात बंदी केली, त्याच्यामुळं काय
आता तर निर्यात बंदी खुली केली म्हटलं जातं.
आता काय आता आता आमच्याजवळ कांदाच नाही ना, आमच्याकडे लाल कांदा राहतो.
कांदा नाही आहे तुमच्याजवळ, तुम्हाला फायदा नाही होणार आता,
काय फायदा आमचा? काहीच फायदा जाऊ फायदा होता, एका रात्रीत अं, निर्यात बंदी केली.
त्याच्यामुळे तुमची पसंती कोणाला,
अं, आमचे अं, याला पंजाबला ते जे- जे राष्ट्रवादी किंवा काँग्रेस असेल त्यांना हं, रा- त्यांना देऊ असं.
म्हणजे कोणाला नाही?
भगरे साहेब, भगरे.
भगरे साहेब.
हं.
बरं बरं. काका ते या वणीचे जरी नसले पण ते या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातीलच आहे. ते हे वणी गडावर गेलेले होते आणि त्या निमित्ताने आपली त्यांची भेट झाली. दादा एक मिनिट, दादा कुठला आहे तू?
अंबानेरचं आहे ना, अंबानेरचं आहे.
हा, अंबानेर कुठं आलं?
इड सापोतार रस्त्याला.
म्हणजे हे दिंडोरी लोकसभामध्ये तुला खासदार कोण पाहिजे?
हा, दिंडोरी लोकसभा. भगरे सर चालू आहे इकडं सगळे. आता नेता म्हणजे तेच चांगले आमचे, बाकी कोणीच नाही. फक्त हा भगरे सर.
भगरे सर. का बरं?
हा का भा भारती ताई काय केलं त्यांनी?
भारती ताई का नको?
कांद्याचं वाटोळं करून ठेवलं, कातच काही नाही त्यांनी, लक्ष देत नाही. जशी झाली तशी तिथं जाऊन बसले ते. हा, ताई आल्याच नाही, जशा निवडून आल्या ना तशी आल्याच नाही.
ताई इकडे आल्याच नाही तुझं.
मतदान दिलं तसं त्यांनी तोंड दाखवलं नाही आम्हाला. भगरे सर नेहमी फिरत राहते इकडं. हा, हप्त्याला येत्या, महिन्याला येत्या, विचारत राहत्या, भाऊ कसं चाललं, शिक्षण कसं चाललं, हे ते कांद्याचं मार्केट विचारत्या. हा, त्याच्या ताई एक टाइम बसल्या ना तिथं, तशी आल्याच नाही इकडं. हा,
ताईंमागे जास्त व्याप होता, दिल्लीचा व्याप होता, मंत्री होत्या कोविड काळात ताईंमध्ये
काही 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 नाही. आम्ही ताईपर्यंत जाऊन आलो होतो, ताई काहीच आप नव्हतं त्यांच्या पक्षी.
काय काय काम साठी गेला होता ताईकडे?
हा, ताई का आमचं असं काम होतं का कांदा मार्केट दोन वर्ष प- खाली पडलं तर त्यांना म्हणला थोडं एक्सपोर्टचा माल पुढं पाठवा, त्याने काय एक्सपोर्टचा माल पुढं पाठवलाच नाही.
हा, ताईंनी तर प्रयत्न केले होते.
प्रयत्न केले ते म्हणत्या, पण मग त्याने जेवढं करायचं तेवढं प्रयत्न केले नाही आमच्यापर्यंत. हा
आता निर्यात बंदी खुली केली ना मग.
हा आता खुली केली, आता इलेक्शन चालू झालं, आता सगळं खुल्लं होऊन जाईल. हा, त्याच्यामुळं आमच्या काही ना शरद पवारच येणार, तुतारी वाजणार म्हणजे शंभर टक्के वाजणार. हा, त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी एक विचार केला का भगरे सरांना निवडून द्यायचा.
भगरे सरांना मतदान करणार.
हा, भगरे सरांना. आमच्या गावात जाऊन पहा, सगळे बॅनर त्याचेच लागेले, घरोघर त्याची चर्चा आहे. कुठेही जाऊन पहा तुम्ही. हे
तुझं म्हणजे हे गाव तुझं आंबेगाव गाव कुठं आलं? हे
अंबानेर इडं आला पाच पाच किलोमीटर लांब पुढं पांढाना पोस्ट पांढाना.
किती लोकसंख्या आहे तिथे?
लोकसंख्या कमसे कम तिथं दोन अडीच हजार लोक आहे.
तू काय करतो?
कोण मी शेती करतो.
शेती करतो.
हां.
तर या युवकाच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. हे काका आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. काका, काय नाव तुमचं? नमस्कार.
माझं नमस्कार, माझं नाव सुरेश काशीनाथ उशीर, दोडंबा, मुक्काम पोस्ट दोडंबा.
गाव कुठला तुमचं? दोडम. कुठं आलं हे?
हे वडाळीभोईपासून आता इथून वणीपासून सात किलो सतरा किलोमीटर दिंडोरी लोकसभा.
हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघातलं गाव. आपल्याला वीस तारखेला खासदार निवडून द्यायचं आहे, मतदान करायचंय, त्यासाठी तुम्ही कोणाला मतदान करणार, काय पसंती द्या?
आम्ही बा आम्ही भारतीताईला.
का बरं?
भारतीताईने आमच्या गावात जनजीवनची मोठी योजना दिली, पाच लाख रुपये आपले म्हणजे पाच कोटीची.
पाच कोटीची योजना दिली.
त्याच्यानंतर आमच्या आपली मशानभूमी तिथं पंचवीस लाख रुपये दिले.
हा हा
त्याच्यामुळं आम्हाला भारतीताईलाच मदत करायची.
हा ताईंकडून काय अपेक्षा आहे जर निवडून आलं तर?
त्यांनी आता हेच आता लोकांचे कांद्याचे प्रश्न सोडवलाच पाहिजे.
कांद्याच्या मुद्द्यावर शेतकरी आक्रमक.
हा मग आता लोक नाराज व्हायलाच आहे, पण आता आमच्या गावात दिल्यामुळं आम्हाला मदत करण्याची ना.
तुमच्या गावात ताईंनी कामं दिले, विकास कामं केली.
विकास कामं केले
तर काकांचं म्हणणं, आमच्या गावात भारती ताईंनी विकास कामं केलेले आहेत, त्या विकास कामांच्या मुद्द्यावर आम्ही पुन्हा एकदा ताईंना मतदान करणार आहोत. आपण या मोबाईलच्या दुकानात आलेलो आहोत आणि या मोबाईलच्या दुकानात काही दादा एक मिनिट, कुठला आहे तू?
पुतण्याचे
मतदान आहे तुझं आलं?
ह्या वेळा आला त्याचा पहिल्यांदा
आता मतदान येणार आहे ना, मग येत्या वीस तारखेला मतदान आहे, तुला माहिती आहे. आपल्याला खासदार निवडायचं आहे, म्हणजे पंतप्रधान निवडला जातो. मतदान कोणाला करणार आहे?
पहिला
फायदा करून.
का बरं? पहिल्यांदा मतदान करणार आहे तू. लोकशाहीचा उत्सव आपल्या देशभरात साजरा होतोय आणि एक अठरा वर्षावरील युवक तू आहे आणि एक युवकांकडे एक भविष्यातील एक पिढी म्हणून बघितलं जातं. पहिल्यांदा मतदान करणार आहे, काय नेमकं तुझ्या भावना?
बोल बोल अरे काय
युवकांनी बोललं पाहिजे, बोलल्यावरच पुढे आपले पुढे घडेल.
बोल ना, तुझ्या गावात काय केलं काय नाही.
बोल, काय नेमकं तुला मतदान कोणाला करणार?
ताईला करून.
काही ना. तर आपण या युवकाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपण इथं काही नागरिक आहेत त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न. काका नमस्कार, आपल्याला खासदार निवडून द्यायचं आहे, माहिती आहे?
नमस्कार ना, माहिती ना.
वीस तारखेला मतदान आहे, आपल्याला तुमची पसंती कोणाला आहे?
आता पसंती जो आपल्या शेतकरी जो वर्गाला आहे ना, तर शेतकरी वर्गाचं ते आपल्या कांद्याचं नुकसान केलं आहे, तर मतदान हे शक्यतो आता महाविकास आघाडीलाच होणार आहे.
हा हा
आणि हां, आणि तुतारी ही शंभर टक्के निवडून येणार, यात काही शंका.
म्हणजे भगरे सर.
भगरे सर,
भारती ते का नको?
कारण भारतीय वरती जर केंद्र धकत नसेल, ज्या पद्धतीने मागच्या वेळी त्यांनी निर्यात बंदीवरती उठवली आणि एका रात्रीत लगेच निर्यात बंदी उठवली, परंतु निर्यात बंदी <clears throat> शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं आणि लगेच निर्यात बंदी बंद करून टाकली. म्हणजे जो कांदा आज पाच हजार रुपये विकायला पाहिजे होता तो कांदा मिनिमम एका शेतकऱ्याला एका ट्रॅक्टर मागं मिनिमम लाख रुपये व्हायला पाहिजे होती, तर त्या मागे का आपल्या ट्रॅक्टर मागे कांद्याला वीस आणि पंचवीस हजार रुपये मिळाले. आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना जो तोटा झाला म्हणजे कमीत कमी एका ट्रॅक्टरमध्ये साठ हजाराचं नुकसान झालं त्याच्यामध्ये. आणि आता खताच्या किमती वाढलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, खताच्या किमती वाढलेल्या आहेत. जे खत चारशे रुपयाला होतं ते सतराशे रुपयाला झालेलं आहे. आणि गॅस टाकीत आता ते बोलायचं काय काम कामच नाही. त्याच्यामुळं शक्यतो आता काहीतरी झाला तर शेतकरी वर्ग पूर्णतः हा नाराज आहे आणि भास्कर भगरे यांना प्रचंड मताने विजय होणार यात काही शंका नाही.
ताईंनी तर कांदा निर्यात बंदी खुली व्हावी यासाठी प्रयत्न केले होते, मग काय?
नाही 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 प्रयत्न काहीच केलेले नाही.
बरं, दोन दिवसापूर्वी एक नोटिफिकेशन निघालं निर्यात बंदीचं,
ही जरी त्यांनी केलेलं ही फसवी, उद्या त्यांनी इलेक्शन वीस तारीख होऊ द्या, लगेच निर्यातमध्ये हटवतील आणि शेतकऱ्यांना जो तोटा बसणार आहे तो शंभर टक्के बसवणार. हे फक्त आहे ना इलेक्शन पुरती. आता याच्यामध्ये जर विचार केला तर आचारसंहितेमध्ये यांना निर्णय घेण्याचा अधिकार नव्हता तरी त्यांनी तो घेतलेला आहे. हे सुद्धा एक म्हणजे शेतकऱ्या नाही ना, शेतकऱ्यांच्या जरी हिताचा असला परंतु आज मला एक सांगा, शेतकऱ्यांचा जो अर्धा कांदा होता आता फक्त वीस टक्के कांदा शिल्लक आहे.
पण तो निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा आहे ना.
जो लाल कांदा आम्ही जो काढला तर त्याच्यामध्ये एवढं नुकसान झालेलं आहे, आता त्यांची भरपाई होणार नाही. आणि आता आहे किती, आता शेतीला पाणी नाही. दुसरी गोष्ट, शेतीला पाणी नाही तो मुद्दा आता तुम्ही बघा, म्हणजे ज्याच्या दुष्काळी परिस्थिती आहे आणि पाण्याचा मार्ग सुद्धा हे आता जर विचार केला तर दिंडोरी तालुक्यामध्ये जरी साधारण नाही, परंतु खेड्यापाड्यांचा जो विकास व्हायला पाहिजे होता ते भारतीताईंकडून त्या करू शकलेलं नाहीत.
दुष्काळाची परिस्थिती.
म्हणजे भारतीताईंकडून जी अपेक्षा होती ते झाले.
भगरे सरांकडून काय अपेक्षा आहे?
भगरे सर एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्ता असल्यामुळे तो सभापती असेल, पंचायत समितीमध्ये सभापती झाला, त्याच्यानंतर सरपंच म्हणून एक कारकीर्द चांगली आहे आणि एक हुशार व्यक्तिमत्व आहे. आणि हा माणूस शक्यतो जनतेसाठी, आम्हाला हा माणूस जर पुढं पाठवायचा असेल तर हा फक्त जनतेचे कामं करण्यासाठी, हा काय शेतकऱ्यांचे आवाज उठवण्यासाठी आम्ही पुढं पाठवणार आहे या माणसाला. आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आहे भास्कर भगरे सर, हे एक चांगलं व्यक्तिमत्व आणि ते फक्त फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी पुढं पाठ जाणार आहे. का कोणीतरी आज जो भारतीताईंचा आवाज दाबला जातो त्या ठिकाणी, आम्ही फक्त शेतकरी विरुद्ध शेतकरी म्हणून मतदान करणार आहोत का शेतकऱ्यांचा जो फायदा व्हायला पाहिजे. आज त्यांनी सांगितलं होतं का शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल व्हायला पाहिजे होतं, ते झालेलं नाही. म्हणजे जी एस टी वाढला शंभर टक्के. मग शेतकऱ्यांचं मला मला सांगा ना, जे कोणी दीडशे रुपयाला होती काँग्रेसच्या काळामध्ये ती आज तीनशे रुपयाला, फक्त युरियाचे भाव कमी, परंतु जी गोण चारशे रुपयाला भेटत होती आज पंधरा पंधरा घ्यायला गेला तर पा सतराशे रुपये मोजावं लागतात, चोवीस चोवीस घ्यायला गेला तर एकोणावीसशे रुपये मोजावं लागतात. म्हणजे एवढा मोठा डिफरंट या ठिकाणी यांनी करून ठेवलेला आहे. म्हणजे त्यांनी सांग एकीकडे सांगायचं का आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार, आणि रोजगाराचा मुद्दा राहिला तर रोजगाराच्या माध्यमातून जर पाहिलं तर अख्ख्या कंपन्या काँग्रेसच्या काळामध्ये एकही कंपनी विकली गेलेली नाही.
आणि आज आज एकोणतीस कंपन्या विकलेल्या आहे साहेबांनी. म्हणजे एकीकडं सांगायचं आम्ही तुम्हाला रोजगार देणार होतो आणि रोजगार कुठं चाललाय? गुजरातमध्ये चाललाय. म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्राचा बिहार होतोय का, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
तर या होत्या काकांच्या प्रतिक्रिया. धन्यवाद काका प्रबंधभूमीशी संवाद साधल्यामुळे. आपण काही नागरिकांच्या पुन्हा एकदा प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझे सहकारी वैभव भांबर यांना मी विनंती करेल त्यांनी या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी माझ्या पाठीमागे यावं. काय ताई, मतदान आहे तुझं आलं? ताईचं मतदान नाही आहे. बाबा नमस्कार, कुठले तुम्ही?
वणी आंबोडा धुळ्याकडचे.
धुळ्याकडचे. इथले नाही. इथे कशासाठी आले तुम्ही?
मुलगा इथं
मुलगा आहे, काय करतो मुलगा?
आहे, सलून धंदा आहे.
सलून धंदा. इकडे मतदान आहे
नाही,
धुळ्याला? काय तुम्ही मतदानाला जाणार आहेत?
मग उद्या जाणार आहे ना आम्ही.
उद्या जाणार आहेत. काय कोणाची हवा आहे तिकडं?
आता बघू आता कोणाची हवा तिथं आता काय. <laughs> का.
बर, का काकांचे आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आम्ही दिंडोरी लोकसभा मतदारसंघात हे करतोय. आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका आहेत या ठिकाणी, काकांची देखील बा प्रतिक्रिया घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात वीस तारखेला मतदान करायचंय, आपल्याला खासदार निवडायचा आहे.
बर बर.
कोण पाहिजे खासदार तुम्हाला?
भारती पवार.
का बरं,
का बरं म्हणजे आता ते चांगले काम आहे तिचे.
काय काम केले?
केंद्रात, नाशिक जिल्ह्यामध्ये म्हणजे आपल्या इकडं केंद्रामध्ये राज्यमंत्रीपद मिळालं तिला. मग मग आता ताई निवडून आल्यावर पुन्हा काहीतरी एखादा मंत्रीपद भेटू शकल.
बरोबर बरोबर. हा, मग आता अपेक्षा काय ताई निवडून आल्या तर? मंत्रीपद भेटेल, पण तुमच्या गावाच्या समस्या वगैरे काय,
विकास आहे ना चालू, चांगलाच विकास करू राहिले ना ते, भरपूर कामं चालू आहे.
आणखी काय विकास कामं केली पाहिजे?
अजून पुढचे त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतील ते.
तुमची मागणी काय असेल?
आमचे काय आता रोड बीड अमकं तमकं सगळं हे ते चालूच आहे ना आता. हं.
तुमचा हा व्यवसाय आहे का?
व्यवसाय बी आणि शेती बी.
शेती बी आहे.
शेती बी आहे.
इथलेच तुम्ही?
नाही, वन पिंपरी अंचला,
पिंपरी अंचला, हे दिंडोरीमध्ये येतं का?
दिंडोरीमध्ये येतं, इथून अकरा किलोमीटर.
इथून अकरा किलोमीटर.
हं.
बरं, आपण काही या ठिकाणी रसचं जे दुकान आहे या ठिकाणी जाणार आहोत, त्या त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय आपला व्यवसाय आता ऊसाचा रस काढताय का?
हो.
काय मतदान करायचंय वीस तारखेला, काय वाटतं कोणाला?
मतदान कार्ड नाही ना मला.
मतदान नोंदलं नाही का बरं?
वय नाही ना.
किती वय आहे? वय किती?
अठरा.
अठरा पूर्ण नाही झाला अजून. बरं, दादाचं वय अठरा पूर्ण झालेलं नाही, पण तरी तुला खासदार म्हणून कोणाकडे बघतो?
राजाभाऊ वाजे, सिन्नर.
राजाभाऊ वाजे तर तिकडे नाशिकमध्ये आहेत, तुम्ही तिकडचे आहेत का?
आम्ही तिकडचे. हां.
मग इकडे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा वाटते? तुझं इथं दररोज चर्चा होत असेल.
मी कालच आलो.
काल आला. बरं, दादा नाशिकचा आहे, तिकडच्या नाशिक लोकसभा मतदारसंघातला तो युवक आहे आणि व्यवसायानिमित्त या ठिकाणी तो आलेला आहे. आजी, ओ आजी नमस्ते.
ओ आजी, आजी कॅमेरा समोर बोलण्यासाठी तयार नाही आहेत का? नमस्ते, मी आता आहे वणी गावातील जो दसरा चौक आहे या मार्गावरती आणि या मार्गावरून जगदंबा माता मंदिराकडे हा रस्ता जातो. आपण या ठिकाणी या रस्त्याने जाताना एक काका आहे, ते आपल्याला भेटले आहेत. काका नमस्ते.
नमस्ते.
आपल्याला तुम्ही कुठले काका?
दुधखेड पारेगाव.
दुधखेड पारेगाव. हे कुठं आलं?
दुधखेड वणीपासून पाच किलोमीटर.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघ.
दो दिंडोरी मारला.
आपल्याला खासदार निवडायचा आहे, तुमच्या मनातील खासदार कोण, कोणाला मतदान करणार?
आता जनतेच्या कौलानुसार चालावं लागणार आहे.
जनतेचा कौल काय?
जनतेचा कौल आता तरी काही सांगता येणार नाही.
तुम्ही मतदान कोणाला करणार?
त्या भाऊशी बोला तो.
तुमची काय इच्छा आहे, काय नेमकं तुमच्या मनातील खासदार कोण, तुमची पसंती कोणाला आहे?
भगरेंना.
का बरं भगरे, का बरं?
हा, आता शेतकऱ्यांच्या बाबतीत काही निर्णय चुकीचे आहे.
कोणाचे निर्णय चुकीचे?
भारतीताईचे.
भारतीताईंनी काय निर्णय चुकीचे घेतले?
एकतीस डिसेंबरला निर्यात बंद केली.
मग आता तर निर्यात बंदी खुली केली ना.
तर ती आत्ता केली, चार पाच महिने उलटून गेले ना.
हा हा. तुमच्या मनातील खासदार कोण मग?
भगरे.
भगरे सर. बरं, धन्यवाद. या ठिकाणी मावशी आहेत. मावशी नमस्ते. कुठं गेल्या होत्या तुम्ही?
आम्ही आलो होतो, मुलीचं लग्न आहे म्हणून हळदी कुंकाच्या बाजारला.
बरं, काय कुठलं गाव तुमचं?
देवसाना, दिंडोरी तालुक्यामध्ये बनवड साईड.
कुठं आलं हे? दिंडोरी तालुक्या. मग आपल्याला खासदार निवडायचं आहे वीस तारखेला, माहिती आहे का मतदान करायचं आहे?
हो, माहिती आहे ना.
मग मतदान कोणाला करणार, काय निवड कोणती आहे तुमची?
निवड पंजालाच द्यावा आता.
पंजाला. पण आपल्या मतदारसंघात आहे ना महायुतीकडून डॉक्टर भारती पवार, म्हणजे कमळ चिन्ह आहे त्यांचं. परत दुसरीकडे भास्कर भगरे आहेत, ते त्यांचं तुतारी चिन्ह आहे. हा, तर जे पी गावित आहे, हरिश्चंद्र चव्हाण आहे. नेमकं तुम्ही कोणाला मतदान करणार?
आम्ही तुतारीलाच देऊ आता.
का बरं तुतारी का बरं?
देऊ आता, मग बघू. पाहिलं आता दहा वर्ष मोदी सरकार, कमळ सरकार बघितलं, आता हे काँग्रेस सरकार बघू ना.
कमळ सरकारने तर मग आपल्याला गॅस दिला महिलांना, मग रेशन फुकट दिलं.
आम्हाला नाही दिलं, नाही दिलं आम्हाला. फक्त ज्याचं आहे त्यालाच दिलं. ते पाच किलोच्या वरती दहा माणसांना पाच किलो दिलं.
आपल्या ग्रामीण भागात तर चुल्या चुले पेटायचे, मग ते महिलांना त्रास व्हायचा धुराचा. मग मोदींनी मोफत गॅस दिला, मग
आम्ही ते ज्यांना भेटायचे त्यांनाच भेटले, आम्हाला नाही दिले.
उज्ज्वला गॅस योजनेचा फायदा नाही झाला.
मोफत गॅस दिले तर त्याचे भाव पण तसे वाढवले. बाराशे बाराशे साडेबाराशे गॅसचे भाव केले. हां,
मग तुम्ही मतदान मग मोदीला करणार नाही?
नाही करणार. त्यांनी वसुली करून घेतली, फुकट दिले पण जिथल्या तिथंच भरून घेतले त्यांनी. त्यांनी काय फुकट दिलं?
आपल्या मतदारसंघात भारतीताई उभे आहेत, भारतीताईंना मतदान करणार?
बघू आता भारतीताईंनी. हां, करू आम्ही कोणाला तरी करू, तरीला करू.
नेमकं कुणाला करणार ते? मतदानाला जा बरं का.
हो, जाऊ, नक्की जाऊ.
मावशी, मावशी काय कोणाला मतदान?
उदासी नाही सांगावं लागत, गपचिप करणार आम्ही, कुकरला करू.
हा, तुतारीला का बरं?
कुकरला कुकरला वा नाही नाही, कुकरला आहे.
कुकर नाही ना, कुकर नाही कुकर.
तर या ठिकाणी आपण काही महिला भगिनींच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोबत काही अ, तरुण आहेत. दादा नमस्ते, अ, कुठले तुम्ही?
नमस्ते. मावडी, वणी शेजारीची इथं दिंडोरी दिंडोरी लोकसभा मतदारसंघ.
कुठं आलं हे? म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील का? आपल्याला खासदार निवडायचा आहे, येत्या वीस मेला मतदान आहे.
हा,
काय तुझ्या तुमच्या मनातील खासदार कोण आहे?
भास्कर भगरे सर.
का बरं?
हेच शेतकरी नाराज, कांदा प्रश्न, टमाटा प्रश्न, हे जे गोष्टी शेतीबाबतच्या बीजेपी सरकारचं धोरण नाही, शेतीकडे लक्ष नाही, शेतकऱ्यांच्या बाबतीत दुर्लक्ष आहे सगळं.
भारतीताईंना पुन्हा संधी का बरं देणार?
हेच प्रश्न, मग कांद्याचा प्रश्न, निर्यात बंदी केली, भाव वाढत होते, शेतकऱ्याला दोन पैसे भेटत होते, टायमिंग त्यांनी निर्यात बंदीचं हे केलं, शेतकऱ्यांचा तोटा आहे त्याच्यामध्ये. आता एक्सपोर्ट ड्युटी वाढवली. द्राक्ष शेतीबाबत जर बोलायचं झालं तर बांगलादेश, युरोप, रशियाकडं आपले द्राक्ष जायचे, त्याच्यासाठी जी एक्सपोर्ट ड्युटी होती ती पंचेचाळीस टक्क्यांनी वाढवली, तो तो खर्च व्यापाऱ्यांना वाढला, त्याच्यामुळे इकडे बाजारपेठेवर त्याचा परिणाम झाला, व्यापारी कमी भावात द्राक्ष मागायला लागले, तो खर्च शेतकऱ्यांवर पडला ना, असा विषय झालेला आहे तो.
हा हा बरोबर.
त्याच्यामुळे थोडंसं लोकांचं म्हणजे ग्रामीण भागातला तरी एक असं मत
कुणा कुणाच्या बाजूने कौल वाटतो?
नाही. आता तर म्हणजे आमच्या मनातील खासदार तर भास्कर भगरे सरच.
दादा धन्यवाद प्रबंधभूमीशी संवाद साधल्याबद्दल. तर आपण या वणी गावातून नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रबंधभूमीच्या माध्यमातून दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील या वणी गावाचा कौल, वणी गावाची पसंती कुणाच्या बाजूने, या ठिकाणी देखील संमिश्र प्र- प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. अ, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव बांबरसह मी वैभव पवार, वणी, नाशिक.